दशक विसावा, समास सहावा, आत्मा गुण निरूपण. श्रीराम. पाहो जाता भूमंडळ, ठाई ठाई आहे जळ, कित्येक ते निर्मळ माळ, जळे विण पृथ्वी श्रीराम. तैसे दृश्य विस्तारले, काही एक जाणीवेने शोभले, जाणीवरहित उरले, किती एक दृश्य श्रीराम. चारी खाणी चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, शास्त्री अवघे नेमुनी, बोलिले असे श्रीराम. मनुष्ये चारी लक्ष, पशु वीस लक्ष, क्रीम अकरा लक्ष, बोलिले शास्त्री श्रीराम. दहा लक्ष ते खेचर, नव लक्ष जळचर, तीस लक्ष स्थावर, बोलिले शास्त्री श्रीराम. ऐसी चौऱ्याऐंशी लक्ष योनी, जितुका तितुका जाणता प्राणी, अनंत देहाची मांडणी, मर्यादा कैची श्रीराम. अनंत प्राणी होत जाती, त्यांचे अधिष्ठान जगती, जगती वेगळी स्थिती, त्यास कैसी श्रीराम. पुढे पाहता पंचभूते, पावली पष्टदशेते, कोणी विद्यमान कोणी ते, उगीच असती श्रीराम. अंतरात्म्याची ओळखण, तेची जेथे चपळपण, जाणीवेचे अधिष्ठान, सावध ऐका श्रीराम. सुख दुःख जाणता जीव, तैसाची जाणावा सदाशिव, अंतःकरण पंचक अपूर्व, अंश आत्म्याचा श्रीराम. स्थुळी आकाशाचे गुण, अंश आत्म्याचे जाण, सत्वरज तमो गुण, गुण आत्मयाचे श्रीराम. नाना चाळना नाना धृती, नवविधा भक्ती चतुर्विधा मुक्ती, अलिप्तपण सहज स्थिती, गुण आत्मयाचे श्रीराम. द्रष्टा साक्षी ज्ञानघन, सत्ता चैतन्य पुरातन, श्रवण मनन विवरण, गुण आत्मयाचे श्रीराम. दृश्य द्रष्टा दर्शन, ध्येय ध्याता ध्यान, ज्ञेय ज्ञाता ज्ञान, गुण आत्मयाचे श्रीराम. वेदशास्त्र पुराण अर्थ, गुप्त चालिला परमार्थ, सर्वज्ञपणे समर्थ, गुण आत्मयाचे श्रीराम. बद्ध मुमुक्ष साधक सिद्ध, विचार पाहणे शुद्ध, बोध आणि प्रबोध, गुण आत्मयाचे श्रीराम. जागृती स्वप्न सुषुप्ती तुर्या, प्रकृती पुरुष मूळ माया, पिंड ब्रह्मांड अष्टकाया, गुण आत्मयाचे श्रीराम. परमात्मा आणि परमेश्वरी, जगदात्मा आणि जगदेश्वरी, महेश आणि माहेश्वरी, गुण आत्मयाचे श्रीराम. सूक्ष्म जितुके नामरूप, तितुके आत्मयाचे स्वरूप, संकेत नामाभिधाने अमूप, सीमा नाही श्रीराम. आदिशक्ती शिवशक्ती, मुख्य मूळ माया सर्वशक्ती, नाना जिनस उत्पत्ती स्थिती, तितुके गुण आत्मयाचे श्रीराम. पूर्वपक्ष आणि सिद्धांत, गाणे वाजवणे संगीत, नाना विद्या अद्भुत, गुण आत्मयाचे श्रीराम. ज्ञान अज्ञान विपरीत ज्ञान, असद्वृत्ती सद्वृत्ती जाण, ज्ञप्ती मात्र अलिप्तपण, गुण आत्मयाचे श्रीराम. पिंड ब्रह्मांड तत्व झाडा, नाना तत्वांचा निवाडा, विचार पाहणे उघडा, गुण आत्मयाचे श्रीराम. नाना ध्याने अनुसंधाने, नाना स्थिती नाना ज्ञाने, अनन्य आत्मनिवेदने, गुण आत्मयाचे श्रीराम.
तेहतीस कोटी सुरवर, अठ्ठ्यासी सहस्र ऋषेश्वर, भूत खेचर अपार, गुण आत्मयाचे श्रीराम. भूतावळी औटकोटी, चामुंडा छप्पन्न कोटी, कात्यायणी नवकोटी, गुण आत्मयाचे श्रीराम. चंद्र सूर्य तारा मंडळे, नाना नक्षत्रे ग्रहमंडळे, शेषकूर्म मेघमंडळे, गुण आत्मयाचे श्रीराम. देवदानव मानव, नाना प्रकारीचे जीव, पाहता सकळ भावाभाव, गुण आत्मयाचे श्रीराम. आत्मयाचे नाना गुण, ब्रह्म निर्विकार निर्गुण, जाणणे एकदेसी पूर्ण, गुण आत्मयाचे श्रीराम. आत्माराम उपासना, तेणे पावले निरंजना, निसंदेहे अनुमाना, ठावची नाही श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मा गुण निरूपण नाम समास सहावा समाप्त. दशक विसावा समास सहावा आत्मा गुण निरूपण. श्रीराम. या भूमंडळावर फिरून पाहिले असता ठिकठिकाणी पाणी आढळून येते, पण कित्येक ठिकाणी मुळीच पाणी नसलेले निर्मळ माळ रान आढळून येते. त्याप्रमाणे ही दृश्यसृष्टी विस्तारलेली दिसते. यातील काही भाग जाणीवेने शोभून दिसतो, तर दृश्याचा काही भाग जाणीव रहित असतो. जाणीव सहित भागात चारी खाणी, चारी वाणी आणि चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी येतात. शास्त्रात हे सर्व नीट व्यवस्थितपणे सांगितलेले आहे. माणसे चार लाख, पशु वीस लाख, कृमी अकरा लाख आहेत असे शास्त्रात सांगितले आहे. दहा लाख पक्षी, नऊ लाख जलचर, तीस लाख स्थावर वृक्षादी आहेत असे शास्त्र सांगते. याप्रमाणे चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत. यामध्ये जितके म्हणून प्राणी आहेत त्यांना जाणीव आहे. या असंख्य प्राण्यांच्या देहाची रचना अनंत प्रकारची आहे. त्या प्रकारांना मर्यादा कशी असणार? अनंत प्राणी जन्माला येतात आणि मरतात. त्यांना आधार पृथ्वीचाच असतो. पृथ्वी वाचून ते जगू तरी कसे शकतील? यानंतर विचार करू लागल्यास स्पष्ट दशेला आलेली पंचमहाभूते आढळतात. त्यांच्यापैकी काही प्रत्यक्ष दिसून येतात, उदाहरणार्थ पृथ्वी, जल, अग्नी, तर काही अदृश्य असतात, उदाहरणार्थ वायू व आकाश. जेथे चपळपणा म्हणजे चंचलपणा, हालचाल असते ती अंतरात्म्याची ओळख होय असे जाणावे. आता जाणीवेचे अधिष्ठान कुठे कुठे असते ते सावधपणे ऐकावे. सुखदुःखाची जाणीव जीवाला असते तशीच ती सदाशिवालाही असते. अपूर्व असे अंतःकरण पंचक म्हणजे मन, बुद्धी, अंतःकरण, चित्त आणि अहंकार हे अंतरात्म्याचेच अंश आहेत. स्थूल देहातील आकाशाचे गुण म्हणजे काम, क्रोध, शोक, मोह, भय, अज्ञान आणि शून्यत्व हेही अंतरात्म्याचेच अंश आहेत. सत्व, रज आणि तम हेही अंतरात्म्याचेच गुण जाणावेत. नाना प्रकारच्या चालना, अनेक प्रकारचे धैर्य, नवविधा भक्ती, चतुर्विध मुक्ती, अलिप्तपण, सहज स्थिती हे अंतरात्म्याचे गुण होत.
द्रष्टा, साक्षी, ज्ञानघन, सत्ता, चैतन्य, पुरातन, श्रवण, मनन, विवरण, दृश्य, द्रष्टा, दर्शन, ध्येय, ध्याता, ध्यान, ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान हे सर्व अंतरात्म्याचे गुण जाणावे. वेदशास्त्रे, पुराणे यांचा अर्थ, गुप्तपणे चाललेला परमार्थ, सर्वज्ञपणे समर्थ, बद्ध, मुमुक्षु, साधक, सिद्ध, शुद्ध विचार पाहणे, बोध आणि प्रबोध म्हणजे अनुभवाचे यथार्थ ज्ञान हे सर्व अंतरात्म्याचेच गुण आहेत. जागृती, स्वप्न, सुषुप्ती व तुर्या या चारी अवस्था तसेच प्रकृती पुरुष, मूळ माया, पिंड ब्रह्मांडांचे आठ देह हेही अंतरात्म्याचेच गुण होत. परमात्मा आणि परमेश्वरी जगदात्मा आणि जगदेश्वरी महेश आणि माहेश्वरी हेही अंतरात्म्याचेच गुण आहेत. जितकी म्हणून सूक्ष्म नामे आणि रूपे आहेत ते सर्व अंतरात्म्याचे स्वरूप आहे. खूण पटण्यासाठी अनेक नावे सांगितली आहेत, ती असंख्य आहेत, त्यांना सीमाच नाही. आदिशक्ती, शिवशक्ती, मुख्य मूळ माया, सर्व शक्ती, नाना जिनसांची उत्पत्ती आणि स्थिती सर्व अंतरात्म्याचेच गुण आहेत. पूर्व पक्ष आणि सिद्धांत, गाणे, वाद्य वाजवणे, संगीत, नाना अद्भुत विद्या हे सर्वही अंतरात्म्याचेच गुण जाणावेत. ज्ञान, अज्ञान, विपरीत ज्ञान, असद्वृत्ती आणि सद्वृत्ती तसेच केवळ जाणीव आणि अलिप्तपण हेही अंतरात्म्याचेच गुण आहेत. पिंड, ब्रह्मांड, तत्वझाडा, नाना तत्वांचा निवाडा, प्रगटपणे विचार पाहणे हेही अंतरात्म्याचे गुण होत. अनेक प्रकारची ध्याने, अनुसंधाने, नाना स्थिती, नाना ज्ञाने एवढेच नव्हे तर अनन्य आत्मनिवेदने हेही अंतरात्म्याचेच गुण आहेत. तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीश्वर, अपार भूते आणि खेचर हेही अंतरात्म्याचे गुण आहेत. साडेतीन कोटी भूतावळी, छप्पन्न कोटी चामुंडा, नऊ कोटी कात्यायनी हेही अंतरात्म्याचे गुण होत. चंद्र, सूर्य, तारामंडळे, अनेक नक्षत्रे आणि ग्रहमंडळे व शेष कूर्म आणि मेघमंडळे हेही अंतरात्म्याचेच गुण आहेत. देव, दानव, मानव, अनेक प्रकारचे जीव आणि सर्व प्रकारचे भाव आणि अभाव हेही अंतरात्म्याचे गुण होत. अंतरात्म्याच्या ठिकाणी नाना गुण असतात. परब्रह्म मात्र निर्विकार आणि निर्गुण आहे. जाणीव परिच्छिन्न असो वा परिपूर्ण असो, ती अंतरात्म्याचेच रूप असते. या सगुण अंतरात्म्याच्या उपासनेनेच अंती निरंजन परब्रह्माची प्राप्ती होते. परब्रह्मास अनुभवाने जाणले की साधक निस्संदेह होतो, मग तेथे अनुमानाला वावच नसतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मा गुण निरूपण नाम समास सहावा समाप्त.